एरवी शांत आणि संयमी समजल्या जाणाऱ्या जैन समाजाच्या एका मुनींनी चक्क शस्त्र हाती घेण्याची भाषा केली आहे. गरज पडल्यास आम्ही शस्त्र हाती घेऊ असं वक्तव्य jain muni nileshchandra vijay यांनी केलंय. तर kabutarkhana वर बोलताना jain muni नीलेशचंद्र यांनी थेट सरकारलाच आव्हान दिलंय. आमच्या अपेक्षेप्रमाणे सरकारनं भूमिका घेतली नाही तर kabutarkhana तच सामूहिक आंदोलन करण्यात येईल असा इशारा जैन मुनींनी घेतलाय. दरम्यान जैन मुनींच्या शस्त्र हाती घेण्याच्या या वक्तव्यावर शिंदेंच्या shiv sena च्या नेत्या Manisha Kayande यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय. देशात न्यायव्यवस्था आहे, ज्यांना कबुतरं आवडतात त्यांनी ती घरी नेऊन पाळावीत असं Manisha Kayande यांनी म्हटलंय.
आम्हाला शस्त्र उचलायची काम नाही. आमचे शांतीनाथ दादा आम्ही शांतीनं करू. काही शस्त्र जे लोक शस्त्र होते आमचे लोक नव्हते, परंतु आम्ही शस्त्र उचलणार नाही. यदि जर जरूरत पडली आम्हाला आम्ही शस्त्र पण उचलू.
आपल्या देशात न्यायव्यवस्था आहे, पोलीस आहे, महानगरपालिका आहे, हे सगळ्यावर उत्तर देतील. पालकमंत्री आहेत तेही उत्तर देतील. पूर्वी नागांना सापांना दूध पाजण्याची प्रथा होती नागपंचमीला, बंद केली ना. मग तेव्हा आम्ही आमच्या परंपरांना मुरड घातलीच ना.
कोर्टानं आणि जर बीएमसीनं राज्य सरकारने मानलं तर आम्ही पुन्हा अनशनला बसू, इथंच बसू, यात कबूतर येणार बसू. और मी एकटा नाही येणार. देशामध्ये maharashtra मध्ये जेवढे पण जैन धर्माला मानत आहे त्यांच्यामध्ये भगवान महावीरचे उपकार असेल तो इथं येईन.
पब्लिक प्लेसमध्ये न्यूसेन्स, प्रत्येकाला ज्याला आवडतं त्यांनी कबूतर असतील, पारवे असतील, त्यांनी घरी पाळावेत. कारण इतर तुम्ही प्राण्यांचा पण त्रास होतो तेव्हा तुम्ही हेच बोलता ना.
मनीषाने काढलं, चित्रा वाघने बोललं, माझी आत्या मिली, मावशी मिली, तिला विचारा की पहिले दारूने किती लोक मेले आहेत, हे कोंबड्या मुर्ग्याने किती लोक मेले आहेत.
मनीषा, चित्रा वाघ असं त्यांनी एकेरी उल्लेख केला. म्हणजे त्यांना आम्ही विधान परिषदेतले सदस्य आहोत, आम्ही तिथे कायदेमंडळात बसतो, कायदे बनवतो, निदान याचं तरी भान त्यांना असायला पाहिजे.